नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं शेती व दूध व्यवसाय या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपला विषय आहे की जनावरांमधील सर्पदंशावर उपचार किंवा सर्पदंश झाल्यावर काय लक्षणे आढळून येतात किंवा प्रतिबंधात्मक उपाययोजना काय कराव्या. तर मित्रांनो, व्हिडिओ हा मोठा होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, सर्पदंश झाल्यावर तात्काळ वैद्यकीय मदत मिळणे शक्य नसते, तर तेव्हाही प्रथम उपचार करून बऱ्याच लोकांचे प्राण वाचतात. तर सध्याच्या काळात आपण बघतो की जनावरे हे चरायला गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात सर्पदंश दिसून येत आहे. तर मित्रांनो, जनावरांमध्ये नागदंश किंवा मण्यारदंश झाल्यावर मज्जासंस्था बाधित होते, तर त्यामुळे अर्धांगवायू सदृश लक्षणे आढळून येतात. व तसेच घोणस, फुरसे यांचा दंश झाल्यास रक्तातील घटकांशी निगडीत लक्षणे आपल्याला आपल्या जनावरांमध्ये दिसून येतात. तर मित्रांनो, नाग, मण्यार, घोणस ही अत्यंत विषारी प्रजाती आहे. त्यांच्या प्रजातीप्रमाणे प्रामुख्याने 6 वेगवेगळ्या प्रकारचे विष दिसून येतात. तर ते कोणते म्हणजे तर नेक्रोटिक मज्जा संस्थेस बाधा करणारे, आणि म्हणले तर रक्त गोठवणारे, रक्त गोठविणे थांबवणारे, पेशींना इजा करणारे, रक्तातील लाल पेशींना इजा करणारे व रक्तस्राव करणारे. तर हे बघितले ते 6 प्रकारचे विष आहेत. तर मित्रांनो, आपल्याला हे वेगवेगळ्या सापांमध्ये पाहून ला दिसते. तर मित्रांनो, सर्पदंशाचे जास्त प्रमाणे प्रामुख्याने आपल्याला पावसाळ्यात दिसून येते. तर मित्रांनो, आपल्या जर गोठ्याच्या शेजारी दाट गवत असेल तर त्यामध्ये गेल्यास किंवा आजूबाजूला गोठ्याच्या दाटण असेल तर सापांशी जनावरांचा संपर्क येतो, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जनावराला सर्पदंश हा होण्याची शक्यता असते. व तसेच गोठ्या शेजारी अडगळीची जागा असेल तर किंवा आपण पावसाळ्यामध्ये आपल्या जनावरांना निवाऱ्यात बांधतो, तर गोठ्यात बांधलेली जनावरे ही सर्पदंशास बळी पडू शकतात. त्यामुळे पशुतज्ञ पोहोचेपर्यंत उपचार करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, सर्पदंश झाल्यावर आपल्याला काय लक्षणे दिसून येतात हे आपण पाहणार आहे. तर नाग या जातीचा आपल्या जनावरांमध्ये जर दंश झाल्यास तर काय लक्षणे दिसून येतात ते म्हणजे की मेंदू, हृदय या अवयवांना इजा होते व तसेच दंश झाल्यानंतर बाधित जनावरांमध्ये त्या दंश झालेल्या ठिकाणी सूज येते किंवा तोंडातून लाळ गळते, जनावरांचा तोलही जातो. तर त्यालाच अर्धांगवायू सदृश लक्षणे सुद्धा आपल्याला त्या जनावरांमध्ये दिसून येतात. तर वेळेत उपचार न झाल्याने जनावरांच्या श्वसन संस्थेच्या अर्धांगवायूमुळे मृत्यू सुद्धा होऊ शकतो.
तर आपण दुसरे बघणार आहे की मण्यार या जातीच्या सापामुळे जर दंश केला तर काय लक्षणे आढळून येतात. तर याच्यामुळे रक्ताशी निगडीत अवयवांना इजा करते व तसेच दंश झाल्या ठिकाणी मोठी सूज आलेली दिसते. तसेच श्वासाचा वेग वाढतो, रक्तस्रावही होतो, तसेच ताप येतो, हृदयाचे ठोके वाढतात. ही लक्षणे आपल्याला मण्यार या सापाचा दंश झाल्यास दिसून येतात. व पुढचे बघणार आहे आपण फुरसे व घोणस. यामध्ये आपण रक्त गोठवणारे विष हे त्या सापामध्ये असते. तर याच्यामुळे रक्तस्राव करणारे विषारी घटक या सापामध्ये असतात. तर व जनावरांमध्ये ज्या ठिकाणी दंश केला आहे त्या ठिकाणी रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होतो व तसेच पायावर दंश केला असेल तर सूज मोठ्या प्रमाणात वरच्या दिशेने वाढत जाते किंवा वेदनाही आपल्या जनावरांना खूप होतात. व तसेच चालताना लंगडणे, तसेच खाणेपिणे हे आपल्या जनावरांचे मंदावले जाते किंवा आपले जनावर हे जास्ती आपण जे काय खायला टाकतो तर ते खात नाही. तर मित्रांनो, ही लक्षणे आपल्याला फुरसे व घोणस हे चावल्यानंतर दिसून येतात. तसेच सर्पदंशात रक्त गोठवणाऱ्या पेशींची संख्या कमी होते. उपचारास विलंब झाल्यास जनावरांमध्ये विविध अवयवातून रक्तस्रावही होण्याची शक्यता असते. तर हा रक्तस्राव नाकातून, आतड्यातून म्हणजे रक्तमिश्रित शेण, लघवीतून म्हणजे रक्तमिश्रित लघवी असा रक्तस्राव होण्याची जनावरांमध्ये शक्यता असते. तर जास्त रक्तस्राव झाल्याने जनावर दगावण्याचीही सुद्धा शक्यता आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, हे सर्पदंश हे होऊ नये आपण म्हणून काय प्रतिबंधात्मक उपाययोजना केल्या पाहिजे किंवा कराव्या. तर आपल्या जनावरांमध्ये आपण सुरक्षित निवारा करावा. म्हणजे आजूबाजूला जर आपल्या ओढे, नाले किंवा काय असतील तर आपण ते स्वच्छ करून त्या ठिकाणी आपला गोठा स्वच्छ ठेवावा किंवा गोठा आणि परिसरात कोणत्याही प्रकारची अडगळ नसावी, म्हणजे तेथे साप ही अडून राहणार नाही. तर गोठ्याचा परिसर हा स्वच्छ व नियमित स्वच्छ ठेवावा. जनावरांना दाट गवतात चरायला सोडणे टाळावे व जनावरांना सर्पदंश झाल्याचे निदान झाल्यास दंश झालेल्या ठिकाणी रक्तस्राव, सूज येणे अशी लक्षणे अर्ध्या तासात दिसतात. तर तात्काळ पशुवैद्यकाकडून आपण औषधोपचार करावा. व तसेच आकार, लांबी, रंग याच्यावरून आपल्याला साप हा विषारी आहे का हे ओळखता येते. तर सर्पदंश झाला म्हणून किंवा जनावरांच्या कडेने साप गेलेला पाहून पशुपालकांनी घाबरून जाऊ नये.
तर आपल्या जनावराच्या अंगावर, पायावर त्या सापाच्या चाव्यांची खूण आपण त्वरित पशुवैद्यकीयाची मदत घ्यावी. तसेच मी तुम्हाला दाखवत आहे की स्क्रीनवर सर्पदंश झाल्यावर कोणत्या जातीने हा दंश केला आहे आपण कसे ओळखावे. तर तसेच मित्रांनो, आपल्या गोट्याची शेजारी ओढे, नाले किंवा दाट झाडे असेल तर आपण तिथे बदक ही पाळू शकतो. म्हणजे बदक हे साप किंवा कोणत्याही प्रकारचा साप दिसला तर त्यांना खाऊन टाकतात. तर त्यामुळे बदकाचेही आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे चांगला उपयोग आपल्याला त्याचा दिसून येतो. तर म्हणजे की आपण गोठ्यामध्ये जर बदक सोडले तर ते कोणताही कीटक किंवा सापाची भीती आपल्या जनावरांमध्ये राहणार नाही. तसेच बदक या पक्षाचा उपयोग आपल्याला मुक्त गोठ्यामध्ये चांगलाच होतो. म्हणजे की त्याच्या अंड्याचा सुद्धा आपल्याला उपयोग होतो. तर मित्रांनो, आपल्याला साप येऊ नये म्हणून आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत हे आपण आता पाहिले. तर मित्रांनो, हा होता आपला व्हिडिओ. तर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर अशीच महत्त्वाची माहिती सर्वांना मिळू शकेल. धन्यवाद.